राम राम मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचा खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, शुभ सकाळ. सकाळचे आठ वाजले त्या आणि तर सगळ्या पोरांचं आवरून झाले शाळेत जायला. वाट बघत बसली ती आता बसची. आणि इकडं माझे कपडे पण धुवून झाले ती. कपडे वाळत टाकते मी आता. कपडे वाळत टाकली सगळी. आता ह्यांचे पांढरे कपडे ते जरा ते भिजत घालते, म्हणजे निघते ते चांगले भिजल्यावर. साडेनऊ वाजले त्या आणि जेवण ते झाले ते आता. इथं गुरांना पाणी पाजायला पाणी भरून ठेवले. आता गुरं पाणी लावून सावलीला बांधायची ती.
घरातलं सगळं काम झाले आणि आता काही रानात जायचं नाही, त्याच्यामुळं म्हटलं टाईम आहे तर ब्लाऊज तर शिवून घ्यावं, शिल्लक पडलेलं आहे ती. ही आत्याचा पीस घेतला आज शिवायला. आता आज आत्याचा ब्लाऊज शिवायचा आहे. सिम्पल प्लेन पीस आहे, रेग्युलर वापरण्यासाठी शिवायचा आहे. तर आता आधी कट करून घेते ब्लाऊज पीस. इथं ब्लाऊजचं माप काढलेलं आहे, त्याच्यावरूनच कट करायचं आहे. तर कटिंग करून घेते आणि नंतर परत शिवायचा. ब्लाऊज कटिंग करून झालं आहे आणि फोर टक्स कटिंग केलं आहे ब्लाऊज. सगळं कटिंग करून व्यवस्थित घेतले. आता शिवून घेते. दुपार झाली आणि माझं ब्लाऊज पण शिवून झालं आहे. फोर टक्स ब्लाऊज आहे, कॉटनचा पीस आहे. झाला पूर्ण ब्लाऊज शिवून. पायपिंग केली छान अशी. आणि ह्याला आता गोंड्या आणि काजा करायची राहिले त्या, आणि ही बाहेरला हात शिलाई करायची राहिली, ती आता संध्याकाळी निवांत बसल्यावर करायला येईल. ब्लाऊज तर शिवून झाला आहे पूर्ण. आता आता ह्यांचे कपडे भिजू घातले ते सकाळी, ते कपडे धुवून घेते मी, भिजले असते ना चांगले. आता कपडे धुवून टाकली आणि आता वाजले ते चार. पोरं आले ते शाळेतनं. गुरांना वैरण टाकायला जरा उशीर झाला. आता गरम पाणी लावून इथंच आणते आणि इथं आणून टाकायचे गुरांना वैरण, कारण सावली आली आता लावणीला. इथं गुरं सगळे पाणी लावून आणते इथं आता आणि वैरण टाकते त्यांना. पाट्यात पाणी लावले भरायला, पाटे भरते आधी, म्हणजे पाणी पुरतं गुरांना प्यायला. गुरं सगळी पाणी लावून आणून बांधते दावणीला इथं. आता मकवान आणलेलं आहे वाळलं, ते मकवान आणून टाकते आता गुरांना.
आई तो कुणाला वैरण टाकती. आई तो कुणाला वैरण टाकती.
येते का चढायला? येते का? चढ, चढून काढ सगळे वैरण खाली. आदू तू थांब,
खाली खाली आहे.
मग उतर खाली.
कसं
हा काय चढायला वय? हे बाद झाली एवढी म्हशीला, गायींना टाकली, आता उतर खाली. नसते काढायचं तुला, उतर खाली चल.
ही आहे आमचं चिंचेचं झाड. आई आम्हाला चिंच काढून देणार पिकल्या पिकल्या. हा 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 नऊ आहे का दोन आहे? अशा चिंता आहे त्या.
सगळ्या गुरांना वैरण टाकली. तो बाले आजी आली. आता जरा कुरवाडीला गेलते, आत्या जरा काम होतं, मामा आले तर सोडायला आत्याला. आता इथं पोरांना खायची त्या चिंचा, इथं इलायची चिंचा आमच्या इथं, आणि चांगल्या चिंचा पिकल्या ते चिंचा काढते मी आता. इथं लाल जर पिकल्या चांगल्या, चिंचा काढून देते पोरांना खायला.
इथं आहे चिंता काढती, चिंता पिकलेल्या आणि मोठे आहे ती.
पडली पडली इथं चांगले पिकले ते अरे,
आ हम्म वर तर आहेत त्या.
चांगले पिकले ते रे. कुठं आहे ते ग?
आई आई आयाव वर तर आहे त्या बघ.
पडली घे तुला. कुठं आहे ते ग?
हा इथं इथं आहे त्या.
घ्या सगळ्यांना. तो पडला आकडा एक,
असे चिंता आहे.
तो काढते घ्या.
आई दौडा थांब की जरा, दौडा थांबायचं म्हणजे एका मिनिटात पडतंय.
बाले माझे आहे ते, बाले ते माझे आहे. मला हे अशी पिकलेले गवले आपल्याला त्याची चांगली आणि हे पिकल्यावर चांगले लागते ते खायला. तुला पण सापडले ते? बघू. अयो दादा, तुला तर लय पिकलेले सापडले यार.
मला अगदी
खावा.
शांत खायचे.
पावणे सात वाजले त्या आणि आम्ही आलोय आता माळावर. डाळिंबाची बाग फवारायची आपल्याला. इष्टपे चालू केलाय आणि आता चाललोय आम्ही खाली फवारायला. काल खालची एक तुकडं शेवट फवारलं होतं आणि घन खालीच आहे फवारायचा, त्याच्यामुळे आता आज खालचे दोन तुकडे फवारायचे आधी आणि नंतर परत वरचं एक तुकडं फवारायचं. आता पण आलत्या माळावर, आता चालले त्या खाली. इथं बादल्या होत्या शिल्लक दोन राहिलेल्या, बॅलर पैसे ती घेऊन चालले त्या त्या घरी. आपलं खालचं दोन वाल फवारून झाले तर आणि आता वरचा वाल पण होत आले फवारायचा. आणि पौर्णिमा जवळ आली, मस्तपैकी पौर्णिमेचं चांदणं पडले आणि त्याच्यामध्येच आपलं फवारायचं चालू आहे, कारण दिसतंय चांदणं चांगलं आहे, त्यामुळं उशिराचीच फवारणी, त्याच्यामुळे आम्ही उशिरा सुरुवात केली फवारायला. झालं आता होत आले व थोडंसं दोन लाईन राहिले ते फवारायच्या. दहा पंधरा मिनिटात आपलं आता होईलच फवारायचं.
कोण राहिले? माझ्या राहिलाय.